नमस्कार मित्रांनो, जय श्री कृष्णा. ज्योतिषशास्त्रानुसार अशी एक विद्या आहे ज्याच्या मदतीने आपण एखाद्या व्यक्तीचा स्वभाव समजू शकतो. हीच एक विद्या म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या नावाच्या पहिल्या अक्षरावरून त्याच्या व्यक्तिमत्वाचा अंदाज घेणे. एखाद्याला ओळखण्यासाठी आपल्याला त्याच्याशी एकदा तरी भेटणे गरजेचे असतेच. आपण कोणालाही न भेटता त्याच्या स्वभावाबद्दल जाणून घेणं कठीण असतं. हे तर एखाद्याच्या सामाजिक आणि सामान्य पैलूमध्ये येते. पण ज्योतिषशास्त्रात अशी एक पद्धत आहे जी वापरून आपण व्यक्तीचे व्यक्तिमत्व समजू शकतो. आज आपण पाहणार आहोत की आपल्या नावाच्या सुरुवातीच्या इंग्रजी अक्षरावरून व्यक्तिमत्वाबद्दल काय काय सांगता येते. पण त्याआधीच तुम्हालाही वाटत असेल की लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर राहावी तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्णा असे लिहा. तर चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. अक्षर पहिले ए. हे लोक खूप मेहनती आणि संयमी असतात. त्यांच्या व्यक्तिमत्व खूप आकर्षक असतो. त्यांना स्वतःमध्ये कुठल्याही परिस्थितीत सामावून घेण्याची विलक्षण क्षमता असते. त्यांना वेगळे काहीतरी आवडते आणि ते स्वतःही गर्दीत वेगळे दिसायला आवडतात. ते आपल्या करिअर आणि कामामध्ये यशस्वी होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतात आणि आपलं ध्येय गाठल्याशिवाय थांबत नाहीत. प्रत्येकाच्या बाबतीत ते थोडेसे अंतर ठेवतात, पण जेव्हा ते कोणावर प्रेम करतात तेव्हा त्या नात्याला फार महत्त्व देतात. असे लोक धाडसीही असतात. त्यांच्यातील कमतरता म्हणजेच ते स्वभावाने थोडे रागीट असू शकतात. अक्षर दुसरे बी. हे लोक आयुष्यात नवे मार्ग शोधण्यास विश्वास ठेवतात. एकाच लक्ष्यावर अडकून राहणे त्यांना अजिबात आवडत नाही. ते थोडेसे संकोची स्वभावाचे असतात आणि अतिशय भावनाशीलही असतात. हे लोक पटकन कोणाशी मिसळत नाहीत. त्यांच्या आयुष्यात काही असे गुपित असतात जी अगदी जवळच्या लोकांनाही माहिती नसतात. ते फारसे मित्र बनवत नाहीत, पण त्यांच्याशी नातं जोडतात, त्यांच्याशी प्रामाणिक राहतात. प्रेमाच्या बाबतीत ते उघडपणे भावना व्यक्त करतात. कधीकधी प्रेमात फसतात ही, पण स्वतःवर नियंत्रण ठेवतात. सुंदर गोष्टींची खूप मोठी आवड असते.
अक्षर सी. या लोकांना प्रत्यक्ष क्षेत्रात यश मिळते. त्यांचे व्यक्तिमत्व आणि चेहरा खूप आकर्षक असतो. मी त्यांच्या बाजूने असते, त्यामुळे त्यांना पुढे जाताना कोणीही थांबवू शकत नाही. ईश्वराने त्यांना सुंदर चेहरा दिलाच आहे, पण हे स्वतःलाही छान दिसण्यासाठी प्रयत्न करत असतात. हे लोक दुसऱ्यांच्या सुखात दुःखात सहभागी होतात आणि गरज पडल्यास मदतीसाठी पुढेही येतात. प्रेमाच्या बाबतीत जेव्हा त्यांना कोणीतरी अडवतो तेव्हा ते त्या स्वतःशी खूप जवळचे होतात. पण जर त्यांच्या मनासारखा जोडीदार नाही सापडला तर ते आनंदाने एकटे राहू शकतात. स्वभावाने ते खूप भावनिक असतात. अक्षर डी. या लोकांना प्रत्येक गोष्टीत अपार यश मिळते. कधी नशिबाने साथ नाही दिली तरी त्यांना विचलित होण्याची गरज नाही, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे जाऊन सगळी सुख लिहिलेली असतात. लोक काय म्हणतात याकडे लक्ष न देता ही लोक स्वतःच्या मनाचं ऐकतात. हे जे काही ठरवतात ते पूर्ण केल्याशिवाय शांत बसत नाहीत. त्यांना सुंदर किंवा आकर्षक दिसण्यासाठी फारसे सजायला लागत नाही. ते जन्मताच स्मार्ट असतात. कोणालाही मदत करताना ते मागे पाहत नाहीत. अगदी त्यांना मदत करत आहेत ते त्यांच्या शत्रू आहेत की मित्र आहेत हेही पाहत नाहीत. डी नावाचे लोक प्रेमाच्या बाबतीत खूप हट्टी असतात. आवडतात त्यांना मिळवण्यासाठी किंवा त्यांच्याशी नाते टिकवण्यासाठी ते काहीही करण्यास तयार असतात. नात्यांमध्ये ते खूप विश्वासू असतात. अक्षर ई. हे लोक थेट बोलणारे असतात. हसत खेळत जीवन जगणे यांना आवडते. त्यांना आपल्याला हवी असलेली गोष्ट सहज मिळते. जो त्यांना टोमणे मारतो त्यांच्यापासून ते लांब राहतात. ही लोक बेढप आयुष्य जगणे पसंत करत नाहीत. त्यांना सगळं नीटनेटकं आणि सुव्यवस्थित हवे असते. प्रेमाबाबतीत ते फारसे गंभीर नसतात, म्हणून त्यांच्याशी नाते टिकत नाही असं बरेचदा होतं. सुरुवातीला ते थोडेसे दिलफेक प्रकारचे असतात, कारण त्यांचं मन कुणावरही कधीही येईल सांगता येत नाही. पण एकदा कुणाला तरी मनात स्थान दिलं की त्यांच्यासाठी ते पूर्णपणे खरे आणि टवान होतात. अक्षर एफ. हे लोक खूप जबाबदार असतात. त्यांना एकटे राहणे आवडते. स्वभावाने ते खूप भावूक असतात. कोणालाही जवळ घेण्याआधी ते विचार करतात आणि प्रत्येक गोष्टीत संतुलन ठेवतात. प्रेम त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. हे स्वतः खूप आकर्षक आणि सुंदर असतात आणि अशाच व्यक्तींना पसंत करतात. रोमांचिक त्यांच्या अंगात भरलेला असतो. अक्षर जी.
हे लोक इतरांच्या मदतीसाठी नेहमी तयार असतात. कोणतीही परिस्थिती असो, ते स्वतःला तिच्यात सामावून घेतात. ते गोष्टी गोळवून मांडत नाहीत, कारण त्यांचं मन अगदी स्वच्छ असते. ते आपल्या चुका लवकर स्वीकारतात आणि पुढचे पाऊले काळजीपूर्वक टाकतात. प्रेमाबाबतीत ते प्रामाणिक असतात. समजदारपणा आणि संयमाने वागत असतात. कमिटमेंट देण्यासाठी कुणावर खर्च करणे त्यांना चुकीचं वाटतं. अक्षर एच. या लोकांसाठी पैसा खूप महत्त्वाचा असतो. स्वभावाने ते खूप हसमुख असतात. त्यामुळे त्यांच्याभोवतीचे वातावरण हलकंफुलकं राहते. ते मनाने खूप खरे आणि थोडेसे रॉयल्स असतात. भावाचे प्रतीक असतात. त्यांना मस्तीत आयुष्य जगणे आवडते. जलद निर्णय घेणे हे त्यांचे कौशल्य आहे. मदतीसाठी ते अर्ध्या रात्रीही तयार असतात. प्रेम व्यक्त करणे त्यांना जमत नाही, पण एकदा प्रेमात पडले की मग पूर्ण जीव लावून ते प्रेम करतात. आपल्या प्रतिष्ठेबाबत हे लोक खूप संवेदनशील असतात. अक्षर आय. हे लोक कलाकार स्वभावाचे असतात. नकळतच हे लोक आकर्षकाचे केंद्र बनतात. गरज पडल्यास हे लोक क्षणात आपली भूमिका बदलतात. मग ते योग्य बाजूवर आहेत की चुकीच्या याचाही विचार करत नाहीत. त्यांच्या हाती खूप काही लागते, पण ते जमवायलाही वेळ लागत नाही. हे लोक प्रेमाचे भुकेलेले हे असतात. ते अशा लोकांकडे आकर्षित होतात जे प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करतात. स्वभावानेही संवेदनशील असतात. दिसायलाही खूप सुंदर असतात. अक्षर जे. हे लोक चंचल स्वभावाचे असतात. लोकांच्या वर चिडतात, कारण त्यांच्यात चांगले गुण आणि सौंदर्य यांचं अनुक्रम मिश्रण असतं. जे ठरवतात ते करूनच दाखवतात. वाचन, लेखन यात ते थोडे मागे असतात, पण जबाबदारीच्या बाबतीत ते फार पुढे असतात. त्यांचे चाहते ते खूप असतात. त्यांना हे जोडीदार म्हणून मिळतात ते खूप नशीबवान असतात, कारण ते लोक आयुष्यभर साथ देतात. अक्षर के. या लोकांना प्रत्येक गोष्ट परिपूर्णता हवी असते. मग ती बेडशीट पद्धतशीर पसरवायची असो किंवा ऑफिसच्या फायली असो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित हव्या असतात. इतरांपेक्षा वेगळे वागणे त्यांना आवडते. पैसा कमवण्याच्या बाबतीतही ते खूप पुढे असतात. स्वभावाने ते खूप रोमॅन्टिक असतात. आपल्या प्रेमाचा उघडपणे आणि आत्मविश्वासाने स्वीकार देखील ते करतात. त्यांना स्मार्ट आणि समजदार जोडीदार हवा असतो आणि जोपर्यंत तसला कोणी मिळत नाही तोपर्यंत एका व्यक्तीवर ते स्थिर राहत नाहीत. अक्षर एल. हे लोक खूप चार्मिंग असतात. त्यांना फार काही मिळवण्याची तृष्णा नसते. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये हे आनंदी असतात. पैशाच्या बाबतीत अडचण येते, पण त्यावरचा मार्ग त्यांना मिळतो. लोकांशी हे प्रेमाने वागतात. ते कल्पनामध्ये जातात आणि आपल्या कुटुंबाला आयुष्यात महत्त्वाचे स्थान देतात. स्वभावाने ते खूप रोमॅन्टिक असतात. त्यांच्या काल्पनिक दुनियेचा उल्लेख ते आपल्या जोडीदारासमोर करायला टाळतात. प्रेमात हे आदर्शवादी असतात. आता अक्षर यम. हे लोक मनात गोष्टी दाबून ठेवणाऱ्या स्वभावाचे असतात. असा स्वभाव कधीकधी इतरांसाठी धोकादायक ठरतो. कडवटसुद्धा उघडपणे कोणी सांगितली तर गोष्ट तेव्हा संपते. पण मनात ठेवून चालल्याने परिणाम वाईट होतो. अशा लोकांपासून थोडे अंतर ठेवणे चांगले असते. त्यांचा हट्टी स्वभाव कधीकधी त्यांनाच अडचणीत टाकतो. आपल्या कुटुंबावर ते खूप प्रेम करत असतात. खर्च करण्यापूर्वी फारसा विचार ते करत नाहीत. नेहमी सर्वोत्तम गोष्टींकडे आकर्षित होतात. प्रेमाचे संवेदनशील असतात आणि पडतात त्यांना पूर्णपणे गुंतून जातात. त्यांना असा साथी हवा असतो जे त्यांच्यावर मनापासून प्रेम करेल. अक्षर एन. हे लोक खूप खुले विचारांचे असतात. ते कधी काय करतील हे त्यांनाही माहिती नसतं. हे अत्यंत महत्त्वाकांक्षी असतात. कामाच्या बाबतीत परिपूर्णता त्यांना हवीच असते. त्यांच्यात असं काहीतरी आकर्षण असतं, समोरची व्यक्ती आपासून ओढली जाते. हे लोक इतरांशी वाद घालायलाही वेळ घेत नाहीत. त्यांच्याकडे मूलभूत गोष्टींची कधीच कमी नसते. आर्थिकदृष्ट्या ते लोक संपन्न असतात. कधीकधी फ्लर्टिंग करतात, पण प्रेमात प्रामाणिक असतात. स्वभावाने रोमॅन्टिक असतात आणि नात्याविषयी खूप संवेदनशील असतात. अक्षर ओ. या लोकांचा मेंदू खूप वेगाने काम करतो. ते बोलतात का ते आणि करतात जास्त शक्यतो. त्यामुळेच ते लवकरच त्या उंचीवर पोहोचतात त्यांचे ते स्वप्न पाहतात. या सगळ्यानंतरही समाजासोबत चांगले चालणे त्यांना आवडते. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होतात. प्रेमाच्या बाबतीत प्रामाणिक असतात. जो जोडीदार असतो त्याला फसवणं त्यांना आवडत नाही आणि त्यांना त्यांच्याकडूनही तसेच अपेक्षित असते. एकदा कमिटमेंट झाले की संपूर्ण आयुष्य त्या व्यक्तीसाठी समर्पित करतात.
अक्षर पी. हे लोक कायम काही ना काही गुंतीत अडकलेले असतात. हे काहीतरी वेगळी इच्छितात आणि घडते काहीतरी वेगळंच. काम हे परिपूर्णतेने करतात. त्यांच्या कामात स्वच्छता आणि स्पष्टता स्पष्ट दिसते. खुले vichar असलेले हे लोक त्यांच्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांची काळजी घेतात. आम्ही सर्वांना सोबत घेऊन चालून येतोत. हे कधीकधी ते आपल्या विचारावर लागतात, यामुळे त्यांना त्रास होतो. प्रेमाच्या बाबतीत पहिले ते स्वतःच्या इमेजवर प्रेम करतात. अक्षर क्यू. या लोकांना आयुष्यात फार काही मिळवायची इच्छा नसते, पण नशीब त्यांना सगळं काही देतं. हे स्वभावाने प्रामाणिकपणे खरे असतात. नैसर्गिकरित्या हे खूप क्रिएटिव्ह असतात. ते त्यांच्या स्वतःच्या विश्वात हरवलेले असतात. प्रेमाच्या बाबतीत हे आपल्या जोडीदारासोबत जुळवून घेऊ शकत नाहीत. कधी विचारांमध्ये तर कधी कामामध्ये असमतोल सहन करावा लागतो. तसे पाहायला गेले तर हे लोक सहज कोणाकडे आकर्षित होतात. अक्षर आर. या लोकांना फारसे सामाजिक जीवन जगायला आवडत नाही. तरीही कुटुंब त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे असते. वाचन, लेखन यामध्ये त्यांना फारसा रस नसतो. गर्दीतला भाग होऊन काम करणे त्यांना आवडत नाही. त्यांना अशा गोष्टी करायला आवडतात ज्या कोणी करत नाहीत. हे लोक खूप वेगाने प्रगती करतात आणि धनसंपत्तीची त्यांच्याकडे कधीच कमतरता नसते. त्यांच्यापेक्षा जास्त विचार करणारे आणि बुद्धिमान लोक त्यांना आकर्षित करतात. दिसायला सुंदर असलेला असा कोणी त्यांच्या आपल्याला अभिमान वाटेल अशा लोकांकडे ते ओढले जातात. वैवाहिक जीवनात मात्र थोडेफार चढ उतार होत राहतो. अक्षर एस. हे लोक खूप मेहनती असतात. बोलण्यात इतके पटाईत असतात की समोरचा व्यक्ती त्यांच्या बोलण्याकडे आकर्षित होऊनच जातो. बुद्धीने तेजस्वी आणि विचारपूर्वक काम करणारे असतात. आपल्या गोष्टी शेअर करणं त्यांना अजिबात आवडत नाही. मनाने हे वाईट नसतात, पण त्यांची बोलण्याची शैली त्यांना लोकांसमोर वाईट मात्र ठरवते. प्रेमाच्या बाबतीत ते लाजाळू असतात. ते खूप विचार करतात, पण पहिली पायरी उचलणे त्यांना जमत नाही. प्रेमाच्या बाबतीत ते सर्वात जास्त गंभीर देखील असतात. अक्षर टी. हे लोक खर्चाच्या बाबतीत एकदम खुले हस्त चार्मिंग नेहमी आनंदी राहणारे असतात. त्यांना मेहनत करायला फारसं आवडत नाही, पण पैशाची कधीच कमतरता देखील येत नसते. आपल्या मनातील गोष्टी लवकर कोणाशी शेअर करत नाहीत. प्रेमाच्या बाबतीत ते खूप रोमॅन्टिक असतात, पण गोष्टी ठेवण्याची सवय त्यांना अजिबात सवय मात्र असते. अक्षर यू. हे लोक खूप काही करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांचं काम बिघडायला वेळ लागत नाही. कोणाचं मन कसं जिंकावं हे त्यांच्याकडून शिकायला हवे. इतरांसाठी वेळ काढतातच. हे खूपच हुशार असतात आणि मागे वळून पाहत नाहीत. त्यांना आपला जोडीदार गर्दीतून वेगळा दिसावा असे वाटते. तो समोर नसला तरी त्याच्या विचारात हरवलेले असतात. ते आपल्या आनंदाआधी जोडीदाराच्या आनंदाचा विचार करतात. अक्षर व्ही. हे लोक स्वभावाने थोडे शैल असतात. जे मला आवडते तेच काम करतात. पण आपली गोष्ट इतरांशी शेअर करणे त्यांना आवडत नाही. मर्यादा घालून ठेवल्यास त्यांच्याकडून काही काम होत नाही. प्रेमाच्या बाबतीत ते आपल्या प्रेमाचा अधिक उघडपणे स्वीकार करत नाहीत. कधीकधी विनाकारण आणि हसत हसत बोललेल्या गोष्टीतून ते खूप खोल अर्थ काढतात आणि कधीकधी यामुळेच अडचणी देखील निर्माण येतात. अक्षर डब्ल्यू. हे लोक संकुचित मनाचे असतात. एकाच पद्धतीने आयुष्य जगताना त्यांना कंटाळा येत नाही. अहंकार त्यांच्या स्वभावात ठासून भरलेला असतो. ते जिथे असतात तिथे फक्त स्वतःमुळे समोरची व्यक्ती त्यांच्यापासून लांब राहू लागते. तरीही प्रत्येक बाबतीत त्यांना यश मिळतेच. प्रेमाच्या बाबतीत ते नकार देतच पुढे जातात. त्यांना जास्त अधिक हवा आवडत नाही आणि आपल्या जोडीदाराला जसा आहे तसा स्वीकारतात. अक्षर एक्स. हे लोकांचे थोडे वेगळे व्यक्तिमत्व असते. प्रत्येक बाबतीत हे परफेक्ट असतात. नको असतानाही त्यांना राग येतोच. त्यांना काम हळू करायला आवडत नाही. फटाफट उरकणं आवडते. त्यांना गोष्टी लवकर कंटाळवाण्या वाटतात. हे काय करणार आहेत हे त्यांनाही माहिती नसतं. प्रेमाच्या बाबतीत फ्लर्टिंग करायला त्यांना आवडते. अनेक नात्यांना एकत्र घेऊन चालायची ताकद त्यांच्यामध्ये असते. अक्षर वाय. अशा लोकांकडून सल्ला घ्यावा कारण ते योग्य मार्ग दाखवतात. खर्चाच्या बाबतीत ते फारसा विचार करत नाहीत. फक्त चांगले जेवण मिळाले की ते नेहमी आनंदी राहतात.
उत्तम व्यक्तिमत्वाचे बादशहा असतात. लांबूनच लोकांना ओळखतात. ते फार बोलके नसतात. त्यांचं नशीब पैसा देतं, पण तो मिळवायला वेळ लागतो. प्रेमाच्या बाबतीत त्यांना आपल्या जोडीदाराच्या गोष्टी लक्षात राहत नाहीत, तरीही त्याच्या खऱ्या मोकळ्या स्वभावामुळे आणि रोमॅन्टिकपणामुळे त्याची प्रत्येक चूक माफ केली जाते. आता शेवटचे अक्षर झड. हे लोक इतरांशी लवकर मिसळतात. गंभीरता त्यांच्या स्वभावात असली तरी ते काम खूप शांत पद्धतीने करतात. ते जे बोलतात स्पष्ट बोलतात आणि आयुष्य एन्जॉय देखील करणे त्यांना माहिती देखील चांगले असते. न मिळालेल्या गोष्टीवर रडण्यापेक्षा त्या गोष्टी सोडून पुढे जाणे त्यांना आवडते. देखावा त्यांना आवडत नाही. त्यांच्या साधेपणा पाहून त्यांना मूर्ख समजणे खूप मोठी मूर्खता ठरू शकते. स्वभावानेच रोमॅन्टिक असतात. तुमच्यासह कोणताही व्यक्ती त्यांच्या प्रेमाकडे सहज ओढला जाऊ शकतो. ते आपल्या प्रेमासमोर कोणालाही महत्त्व देत नाहीत. प्रत्येक व्यक्तीचे नाव फक्त एक ओळख नसून त्यामध्ये त्याच्या व्यक्तिमत्वाचे सूक्ष्म संकेत दडलेले असतात. ज्योतिषशास्त्रात सांगितले गेलेले हे वर्णन संपूर्ण सत्य नसेल तरी त्यातून आपल्याला स्वतःकडे पाहण्याचा, स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा एक नवा दृष्टिकोन नक्कीच मिळतो. आपल्या नावाच्या पहिल्या अक्षरातून मिळणारी ही माहिती आपल्याला आत्मचिंतनाची संधी देते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही अक्षराने तुमचे नाव सुरू होत असेल तरी तुमचं खरं सौंदर्य तुमच्या विचारांमध्ये, आचरणामध्ये आणि कामामध्ये असते. म्हणूनच स्वतःवर विश्वास ठेवा, सकारात्मक राहा आणि आपल्या व्यक्तिमत्वाचा तेजस्वी प्रकाश जगभर पसरवत राहा. व अशाच माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीकृष्णा. व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. अशीच माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येईल. जय श्रीकृष्णा मित्रांनो, जय श्रीकृष्णा.